आज आम्ही मुरघास बनवायला सुरुवात करतोय. तर वैरण कापायला सुरुवात केलेली आहे. तनू आणि अन्वी या पण आम्हाला दोघी पण मदत करतायत. कारभाऱ्यांनी कालच मुरघासची बॅग, मुरघासचे इन्नर आणि पावडर आणलेली आहे. सकाळी सकाळी सुरुवात करतानाच थोडा पाऊस आला आणि आम्ही सगळे घाबरलो, आता वैरण आणलेली भिजत्या का काय, पण परत पाऊस थांबला. मग आम्ही सुरुवात केली. मी वैरण कापत होते आणि कारभारी बुट्टे भरून देत होते आणि आमचे काका आणि भाऊजी पण आम्हाला मदत करण्यासाठी आले होते. आणखी दोन कामगार पण होते. एक टेलर मक्याचे वैरण कापून झालेले आहे, म्हणून ते ट्रॅक्टर पुढं आता हे दुसरं टेलर सुरू केलेलं आहे. तर आता कारभारी कापतायत. या कामाला किती पण माणसं असू देत कमीच पडते. जेवढा माणूस येईल तेवढा चांगला आणि फास्ट काम होतंय बघा. पण एक जरी माणूस कमी पडला तर मग काय सगळा घोळच. या कामाला माणूस वाढलेला चालतोय पण कमी पडलेला अजिबात चालत नाही. इकडं वैरण कापून शिल्लक राहिलेले आहे. इन्नर पण फुगवून बॅगेत घालायचं काम सुरू आहे आणि कारभारी कापा लागलेत बघा वैरण. आणि ही आजच पाना कारे करून आणलाय कटरचा, त्यामुळे एकदम स्पीडनं कापायला लागलंय आणि मलाच चुकून असा कटर लागला नकालाच आणि सारखं त्याच बोटाला सारखंच लागा लागलंय बघा. वैरण कापून कापून हात सगळे काळे झालेत. इन्नर बॅगेत घालायचं काम सुरू आहे बघा. असं इन्नर फुगवून आत दाबला जातो बॅगेत. तुमच्या घरात कोण लिंबू टिंबू आहे? आमच्या घरात तरी मी लिंबू टिंबू आहे. काय जरी वस्तू एखादी जरी पाहिजे असली तरी मलाच हाक मारते, ती मला आणून द्यावं लागते. तर आमच्या कारभाऱ्यांना आता पकड पाहिजे, मी आणून दिल्या. आणि कायम असली लिंबू टिंबू सगळे काम माझ्याकडेच असते. मुरघासच्या तीन बॅगा भरलेल्या आहेत आणि आता एवढी वैरण कापायची राहिल्या. कारभारी कापा लागले. वैरण कापून कापून आता कंटाळा आलाय. कारभारी म्हणले तू दे मी कापतो. मग मग मी उगं थोडं थोडं म्हणजे चार चार थाटं देत होते आणि कारभारी कापत होते. आम्ही वैरण कापायचं हे सगळं शूट आमच्या चिमणीने केलेलं आहे. आणि पाच मुरघासच्या बॅगा दोन टेलर वैरणीमध्ये भरलेल्या आहेत आणि आता बॅगा झालेल्या आहेत करून. आता अंगणात एवढा कचरा झाला, सगळा स्वच्छ करायचा आहे बघा. आता लागणार आहे मी कामाला. आता खूप कंटाळा आलाय पण तरी पण हे स्वच्छ करावं लागणार आहे, म्हणून मी सगळं अंगण स्वच्छ करून घेतलं. आणि असा होता आजचा माझा दिवस. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.